श्रोते हो नमस्कार. मंडळी, आजकाल तरुणांमध्ये सगळ्यात जास्त चर्चा असते ती म्हणजे नोकरी मिळेल का या प्रश्नाची. पण काही जण असतात जे म्हणतात नोकरी नाही मिळाली तरी चालेल, मी स्वतः काहीतरी सुरू करेन. अशा धाडस करणाऱ्यांना प्रेरणा देण्याबरोबरच ज्यांनी आपल्या मेहनतीनं आणि चिकाटीनं आयुष्यात खूप मोठा प्रवास केला आहे असे उद्योजक, समाजसेवक आणि शिक्षणप्रेमी व्यक्तिमत्व श्री संतोष नारायण कदम सरांचा व्यवसाय हा केवळ उपजीविकेचा मार्ग नाही, तर समाजातील युवकांना रोजगार देणं आणि उद्योजकतेकडे वळवणं हा त्यांचा निश्चयच असतो. अशा यशस्वी, परिश्रमी आणि समाजभिमुख व्यक्तिमत्वाशी व्यवसायातून युवकांना रोजगार याविषयी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, आकाशवाणीच्या स्टुडिओत आपलं मनापासून स्वागत. कदम सर, सगळ्यात आधी सांगाल का व्यवसाय म्हणजे नक्की काय असतं?
अ, सर नमस्कार. अ, प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. सिंधुदुर्ग आकाशवाणी केंद्रातील सर्व श्रोतेजनांना माझा मनपूर्वक नमस्कार. मी संतोष कदम, कसाल येथील रहिवासी. एकोणीसशे नव्वद साली स्थापत्य अभियंता झालो. फार प्रतिकूल परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीत व्यवसाय या सुरू करताना व्यवसायात मला जे काही सामोरं जावे लागणारे प्रश्न, तिथल्या समस्या, यातून मी जे मार्ग काढला आणि त्यातून यशस्वी उद्योजक बनू शकलो. खरं तर क्षेत्र कोणतेही असो, जिद्द, चिकाटी, मेहनत, आत्मविश्वास, सातत्य आणि त्यातील अभ्यास यावर ते अधोरेखित करून यश मिळवता ये येतं यावर माझा विश्वास होता. आणि याच विश्वासाच्या जोरावर माझी घरची परिस्थिती अतिशय प्रतिकूल असताना वडील गिरण कामगार होते, आई लोकांच्या शेतात काम करायची. अशा परिस्थितीत मी सिव्हिल इंजिनियर झाल्यानंतर खरं तर व्यवसाय करणं हे स्वप्न बाळगणं सुद्धा फार मोठं ठरलं असतं. परंतु त्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली होती आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या निर्मितीमध्ये अनेक स्थापत्यविषयक कामे चालू होती.
हं.
फार ओढा होता उद्योगाचा, परंतु आर्थिक बाजू नेहमीच उद्योगाला एक पूरक बाजू असते. पण एक महत्त्वाचं आहे त्यात की आपल्याकडे जिद्द असेल, चिकाटी असेल, अभ्यास असेल, माणसं जोडण्याचा छंद असेल, नेमकं आपल्याला काय करायचं याचं उद्दिष्ट असेल, त्या सगळ्या गोष्टीवर अडथळ्यावर मात करता येतं.
हं.
आणि तिथून जी सुरुवात झाली ती आज तगायत अनेक चढउतार आले, अनेक खाचखळगे आले, अनेक यश आलं, पण त्यात कुठेही हुरळून जा न जाता जमिनीवर पाय ठेवून आजपर्यंतचा जो प्रवास झाला तो खरोखरच यशस्वी होता हे सांगण्यास मला आज या ठिकाणी फार आनंद होतोय.
हं. सर, व्यवसाय म्हटलं तर मोठ्या लोकांचाच व्यवसाय असा एक समज आहे. हा समज कितपत योग्य आहे?
या गोष्टीला मी अधोरेखित करताना निश्चितपणे सांगेन, व्यवसायात लहान मोठा कोणीच नसतो.
हं.
व्यवसायाला आपण मोठा बनवायचा असतो, त्यामुळे सुरुवात करताना कोणताही माणूस हा मोठा आणि लहान नसतो.
बरं,
व्यवसाय हा आपल्यासाठी आहे, व्यवसायासाठी आपण नाही होत.
बरोबर.
आणि म्हणून व्यवसाय उभा करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपल्याला कोणता व्यवसाय केला पाहिजे, आपल्याला व्यवसायातले अभ्यास, तिथली सराउंडिंग परिस्थिती, तिथली बाजारपेठ, लोकांना काय हवं आहे, आपल्याला काय द्यायचं आहे, त्यातली आपला त्या व्यवसायातील लोकांना आवडणाऱ्या गोष्टी, या सगळ्यांचा जेव्हा अभ्यास करून आपण व्यवसायाची निवड करू तेव्हा मला असं वाटतं व्यवसायात लहान मो मोठा हा भेदभाव राहणार नाही.
हं. हं.
कारण व्यवसायाची निर्मिती अगदी लहानातल्या लहानात माणसातून होते आणि व्यवसाय त्याला मोठा करत नाही तर तो माणूस व्यवसायाला मोठा करतो, असं माझं प्रामाणिक मत आहे.
सर, इतकी वर्ष तुम्ही व्यावसायिक क्षेत्रात आहात, आपल्या अनुभवातून सांगाल का की आजच्या तरुणांनी नोकरीपेक्षा व्यवसायाकडे वळणं का महत्त्वाचं आहे?
खरं तर ना एक रिंगण असतं, त्या रिंगणात आपण चालायचं असतं.
हं.
कुठलंही रिंगण पूर्ण केल्याशिवाय आपण starting point to end point ते पूर्ण करू शकत नाही. व्यवसाय तसाच आहे. मी तरुणांना या निमित्ताने निश्चितपणे सांगेन की आपण व्यवसाय सुरू करताना कोणत्याही प्रकारची मनात शंका न बाळगता मी यशस्वी होईन की न होईन, माझ्याकडे भांडवल आहे का की नाही आहे, या सगळ्याचा गोष्टीचा विचार पहिल्यांदा न करता पहिल्यांदा व्यवसायाचा अभ्यास करा.
हं.
व्यवसाय आपण कोणता निवडतोय, तो व्यवसाय ह्या भागात चालेल का, ह्या भागातली सा साधन सामुग्री काय आहे, या भागातला येणारा पर्यटक कसा आहे, या भागात लोकांना आवड का आहे, या या भागात मी उद्योगातून जी निर्मिती करणार आहे त्याची विक्री करताना ते लोकांपर्यंत त्याची क्वालिटी, त्याची क्वांटिटी, त्याची गुणवत्ता लोकांना आवडेल काय, ह्या सगळ्या गोष्टीचा पहिल्यांदा अभ्यास करा.
हं. हं.
कारण कोणत्याही गोष्टीत अभ्यास केल्याशिवाय कोणती गोष्ट यशस्वी होत नाही, हे या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. त्यामुळे या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की व्यवसाय उभारताना ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करताना काही गोष्टी लोक आपल्याला निश्चितपणे मार्गदर्शन करतात. यांची पुस्तकं वाचा, यांची पुस्तकं वाचा, थोर उद्योजकांची पुस्तकं वाचा.
हं.
माझं तर प्रामाणिक मत असं आहे, निश्चितपणे ते वाचायला पाहिजे, पण त्या वाचताना जे काही अनुभव आहेत ते आपल्या पाठीशी बाळगले पाहिजे, त्या अनुभवावर कशी त्यांनी मात केली पाहिजे याचा अभ्यास केला पाहिजे.
बरोबर.
आणि नेहमी व्यावसायिक हा माणूस नेहमी विद्यार्थी पाहिजे, त्याने नेहमी शिकलं पाहिजे.
हं.
तो शिकत राहिला तर निश्चितपणे व्यवसायात तो प्रगती करू शकेल, याच्यावर माझा विश्वास आहे.
सर, अनेक वेळा लोक म्हणतात व्यवसाय सुरू करायचा पण भांडवल नाही, अनुभव नाही. या भीतीवर तुमच्या मतानुसार कशी मात करता येईल?
सर, नेहमीच ना एक गोष्ट अशी असते की प्रत्येक गोष्टीत अडचणी या निर्माण होतात, पण अडचणीवर मात करण्याची जिद्द आपल्यात असली ना तर अडचणी आपोआप बाजूला होतात.
बरोबर.
मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. मी शाळेत असताना आम्हाला एक शिक्षक होते, आप्पासाहेब पाटील सर म्हणून.
हं, हं.
ते नेहमी आम्हाला एक गोष्ट सांगायचे की रणांगणात घनघोर युद्ध चालू असतं, सेनापती असतो, युद्धात शूर सैनिक असतात आणि अशावेळी एक एक सर्टन स्टेज येते, काय करायचं, सैनिकांसमोर प्रश्न निर्माण होतो, काय करायचं आपल्याला. त्यावेळी त्या सैनिकासमोर प्रश्न असे असतात युद्धात त्या, की या युद्धातून मला पळ काढायचा आहे, वाट शोधायची आहे, की या पळवाटीवर मला मात करायचं आहे.
हं.
आणि जो पळवाटीवर मात करून तो युद्धात युद्ध लढतो तो नेहमीच जिंकतो. आणि हा संदेश मी माझ्या मनात ठेवला आणि तो मी तरुणांना देऊ इच्छितो की अडचणी सगळीकडे असतात, पण त्या अडचणीवर मात करण्यासाठी तुमच्या जिद्द पाहिजे, क्षमता पाहिजे, त्यातला अभ्यास पाहिजे. पण निश्चितपणे या सगळ्या गोष्टी आपोआप दूर होतात आणि तुम्ही यशस्वी होता, हे या ठिकाणी सांगायला निश्चितपणे आवडेल.
प्रेरणा एखाद्या माणसाला कोणतीही कठीण गोष्ट करायला भाग पाडते. तुम्ही स्वतः व्यवसाय कसा सुरू केला? सुरुवातीच्या कोणत्या अशा अडचणी तुम्हाला आल्यात आणि त्याच्यावर कशी मात केलीत?
मला आर्थिक अडचण आली, माझ्या खिशात एक रुपयासुद्धा नव्हता.
हं.
परंतु काय असतं माहिती आहे, समाजात अशी अशी अनेक माणसं असतात की तुमचे गुण पाहून, तुमच्यातला कष्ट पाहून, तुमच्यातली जिद्द पाहून, तुमच्यातली मेहनत पाहून तुमच्या मागे ते उभी राहतात.
हं.
मी या ठिकाणी अनेकांची माझ्यासमोर मला ज्यांनी त्यावेळी पाठबळ दिलं, त्यांची नावं आहेत, त्यांनी माझ्यातली जिद्द, चिकाटी हे सगळं पाहून अगदी माझी सुरुवात झाली ह्या जिल्हा मुख्यालयात जी आपली जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत आहे, त्या इमारतीत मी आठशे रुपयाच्या पगारात काम सुरू केलं.
हं, हं.
पण तिथले जे कॉन्ट्रॅक्टर होते त्या माणसाने मला त्यावेळी आठशे रुपयाच्या पगाराच्या असलेल्या माणसाला दोन लाखाचं काम हे कर तू, तुझ्या पाठी पाठीशी मी उभा आहे.
हं. हं.
माझा सांगायचा मुद्दा हा आहे, तुम्ही ज्यावेळी तत्परता दाखवता, तुम्ही तुमची कार्यक्षमता दाखवता, तुम्ही तुमची टॅलेंट दाखवता, तुम्ही मेहनत करण्याची जिद्द दाखवता, त्यावेळी तुमच्यातला समाजातला माणूस कोणी उभा राहतो हे मी अधोरेखितपणे सांगू इच्छितो.
बरोबर. हं, हं, हं. आज व्यवसाय सुरू करायचा म्हटलं की सरकारी योजना किंवा मदत उपलब्ध असते. तुम्हाला याचा काही फायदा झाला आहे का?
सर, मी त्या काळात सरकारी योजनांचा कोणता फायदा घेतला नाही, पण मी महाराष्ट्र सरकारचं किंवा आपल्या भारत सरकारचं खूप अभिनंदन करतो.
हं.
युवकांसाठी त्यांनी अनेक प्रकारच्या योजना केलेल्या आहेत. मला असं वाटतं की आपल्या युवकांनी, आपल्या तरुण बेरोजगारांनी अशा काही गोष्टींकडे न वळता तुम्ही अशा काही स्कीम्स आहेत, अशा काही योजना आहेत.
हं.
माझ्या माहितीप्रमाणे त्या माझ्या काळात एक अशी योजना होती, त्या योजनेत स्थापत्य अभियंता काम करणाऱ्या माणसाला पस्तीस टक्के सबसिडी होती, ज्यात तुम्ही मिक्सर घेऊ शकता, कॉन्क्रीट मिक्सर घेऊ शकता, तर त्यात तुम्ही ट्रॅक्टर घेऊ शकत होता.
हं. हं, हं, हं.
अशा अनेक योजना आजपर्यंत चालू आहेत. आत्ता मुख्यमंत्री उद्यम योजना चालू आहे.
हं.
अशा अनेक योजना आहेत. तुम्ही त्या योजनांपर्यंत पोचा, त्या योजनांचा अभ्यास करा, त्या योजनातून तुम्हाला काय मिळवता येईल याचा विचार करा.
बरोबर. हं.
फक्त सबसिडीचा विचार न करता त्या योजनांचे पैसे, शासनाचे पैसे परतफेड करण्याची सुद्धा मानसिकता ठेवा. आणि ती परतफेड करण्यासाठी ज्या पैशातून आपण उभं राहतोय त्या पैशाचा विनियोग चांगल्या प्रकारे झाला पाहिजे, त्या पैशाचा उपयोग चांगला उद्योग उभारण्यासाठी झाला पाहिजे, याचा विचार करून जर उद्योग तुम्ही केला तर निश्चितपणे यशस्वी व्हाल असं मलाही वाटतं.
हं.
तसं बघता सिंधुदुर्ग जिल्ह्यात बरीच नैसर्गिक संसाधनं उपलब्ध आहेत. याचा उपयोग करून तरुणांनी कोणत्या प्रकारचे छोटे व्यवसाय सुरू केलेत तर त्यांना जास्त फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
सर, सिंधुदुर्ग जिल्हा माझा आहे ना, जगाच्या पाठीवर अतिशय पोटेन्शियल एनर्जी असलेला, साधनसामुग्री असलेला, निसर्गाने परिपूर्ण असलेला जिल्हा आहे.
हं.
माझा या जिल्ह्याबद्दल फार मोठा अभिमान आहे, कारण मी बरेच देश फिरले आणि ज्या ज्या देशात मी फिरलो त्यातले मला आढळलं की ज्या देशात या सगळ्या गोष्टी आहेत ना मूलभूत, त्या माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत. केवढा तरी प्रचंड समुद्रकिनारा, वनराई, अरण्य, जंगलं आणि अशा प्रकारची सुबत्ता, नैसर्गिक सुबत्ता असलेला माझा जिल्हा आहे. आणि अशा जिल्ह्यात अनेक उपक्रम, अनेक रोजगार सुरू करण्यासारखे आहेत.
हं.
सरकारने आपल्या आपला जिल्हा पर्यटन सिंधुदुर्ग जिल्हा जाहीर केलेला आहे.
बरोबर.
या पर्यटन जिल्ह्याच्या माध्यमातून ज्यावेळी अनेक लोक पर्यटक म्हणून या जिल्ह्यात येतात त्यावेळी आदरातिथ्य ही आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, ती जोपासताना या पर्यटकांची आपण आदरातिथ्याने सोय केली, चांगल्या प्रकारे राहणीमानाचा दर्जा असलेली घरं दिली, चांगल्या प्रकारचं जेवण दिलं, चांगल्या प्रकारचा त्यांना फराळ दिला, चांगल्या प्रकारचा नाश्ता दिला, चांगल्या प्रकारची न्याहारी दिली, तर मला निश्चितपणे सांगू इच्छितो इथला पर्यटक गोव्याला जाणार नाही.
हं.
आपल्याकडे भू खूप काही करण्यासारखं आहे. आज आपल्याकडे माझं जे क्षेत्र आहे स्थापत्य क्षेत्र, त्या स्थापत्य क्षेत्राबद्दल सांगतोय. आज आपल्याकडे मुंबईसारख्या उंच उंच इमारती उभ्या राहत आहेत.
हं.
आपल्या आपल्याकडे कौलाची घरं सोडून आता स्लॅबच्या इमारती होत उभे राहत आहेत.
हं.
मग अशा वेळी आज आपल्याला स्थापत्य अभियंत्यांची गरज आहे, स्थापत्य व्यवसाय करणाऱ्या लोकांची गरज आहे, स्थापत्य मटेरियल विकणाऱ्या लोकांचे रोजगार करणारे किंवा उद्योग करणारे गरज आहे. आपण म्हणतो माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात या ठिकाणी अशा प्रकारच्या बाहेरच्या लोकांनी धंदे सुरू केले, या ठिकाणी बिल्डिंग मटेरियलचा व्यवसाय करू सुरू केला, या ठिकाणी सिमेंटचा व्यवसाय सुरू केला.
हं.
माझं म्हणणं असं आहे, हे असं आपण बोलत राहण्यापेक्षा जर आपल्या गावागावात आपण एकत्र येऊन कोऑपरेटिव्ह सेक्टरवर, सहकार क्षेत्रावर आपल्या मुलांनी, आपल्या तरुण बेरोजगारांनी अशा प्रकारचे व्यवसाय सुरू केले तर निश्चितपणे त्यांना यश मिळू शकेल असं मी या ठिकाणी सांगतो.
आपल्याकडच्या युवकांमध्ये जोखीम घेण्याची मानसिकताही फार कमी आहे. तुम्हाला याबाबत काय वाटते सर?
सर, जोखीम घेतल्याशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. आपण आपलं या बाबतीत आदर्श घ्यायचा आपल्या आई वडिलांचा.
बरोबर.
जेव्हा आपल्याला जन्म दिला आणि जे इथपर्यंत आपल्या स्वतःच्या पायावर उभं करण्या इतपत त्यांनी जो प्रवास केला त्यावेळी ती जोखीम घेतली.
हं.
त्यामुळे आपण ह्या जोखीम ह्या शब्दांचा जेव्हा आपण वापर करू किंवा शब्दांचा अर्थ घेऊ तर नेहमी आदर्श घ्यायचा आई वडिलांचा.
हं. बरोबर.
त्यांनी शेतात कष्ट करून, तिथे कुठेतरी कष्ट करून आपल्यासाठी जोखीम पत्करून आपल्याला जे जीवन दिलंय, त्यामुळे या ठिकाणी जोखीम घेणं फार महत्त्वाचं नाही.
हं.
तुम्ही जोखीम घेतल्याशिवाय कुठली गोष्ट यशस्वी होत नाही. या ठिकाणी मला या व्यवसायात काम करताना मी थोडासा कवी मनाचा आहे, मला एक कविता सुचते या ठिकाणी.
हं.
उद्योगाने समृद्धी येते, उद्योगाने विकास होतो. कणकण श्रमातून नवा इतिहास लिहितो. नाही होणार अशक्य काही जेव्हा मनाची आस असते, नाही होणार अशक्य काही जेव्हा मनाची आस असते. सृष्टीचे सारे नियम उद्याच्या जोडीने चालते, उद्योगाच्या जोडीने चालते. जसे मुंगीचे जीवन एकजुटीचे प्रतीक, जसे मुंगीचे जीवन एकजुटीचे प्रतीक, साठवतात धान्याचे कण करून नव्या युगाचा स्वस्तिक. मला इथे एक सांगायचं आहे, जसा मुंग्या एकत्र येऊन सहकाराने एकत्र येऊन काम करतात, तसं आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी, कोकणातल्या मुलांनी एकत्र येऊन काम केलं तर निश्चितपणे उद्योगाची परंपरा, उद्योग भरभराटीला येतील.
व्यवसायात सुद्धा सहकार पाहिजे असं तुमचं मत आहे. तर व्यवसाय म्हणजे फक्त पैसा कमावणं नाही, तर समाजाला रोजगार देणंही असतं. याबाबत तुमचं स्वतःचं मत काय आहे?
याबाबत सांगताना मी निश्चितपणे सांगेन की सर काय आहे की तुम्ही आम्ही एका बिझनेस फोरममध्ये काम करतो. महाराष्ट्रभर त्या बिझनेस फोरमचं काम आम्ही पाहत असताना आमचा उद्देश आहे, आता मी व्यावसायिक आले, इथपर्यंत माझी प्रवास झालेला आहे, मला माझ्या कमवण्यापेक्षा मी इतरांना काहीतरी दिलं पाहिजे, मी रोजगार निर्मिती केली पाहिजे, रोजगारातून तरुण उद्योजक बनले पाहिजे. मग त्यासाठी माझ्या योगदानातून असे रोजगार निर्मिती करणार मी किती कमवलं त्यापेक्षा मी किती रोजगार दिले, मी किती उद्योजक बनवले, ही माझी संपत्ती आहे या मताचा मी ते. त्यामुळे उद्योजकांना मी नेहमीच सांगेन की एकमेकास सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत, या उक्तीचा वापर करत मी माझ्याबरोबर अनेक जे माझ्या उद्योजक आहेत त्यांना त्यांच्या पाठीमागे पाठीशी राहून त्यांना पाठबळ देऊन त्यांना उद्योजक बनवण्याकरता प्रयत्न करूया असं या ठिकाणी सांगू इच्छितो.
हं. सर, असा एक वेगळा प्रश्न की बऱ्याच वेळा आपली मुलं म्हणजे कॉलेजमध्ये जाणारी मुलं यांनासुद्धा व्यवसाय करावासा वाटतो.
बोला ना.
त्या मुलांच्या पालकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
एक पालक म्हणून मला मलाही दोन मुलं आहेत, या पालकांना एकच सांगू इच्छितो, तुम्ही नेहमीच मुलांना व्यवसाय व्यवसायभूमिक शिक्षण द्या, व्यवसायाकडे वळवा.
बरोबर.
आज विचार केलात नोकऱ्यांची संख्या, सरकारी नोकरी असतील, खाजगी नोकरी असतील, याची संख्या बघून आपण विचार केला पाहिजे, माझा मुलगा माझी मुलगी शाळेत जाताना, कॉलेजमध्ये जाताना तिला व्यवसायभिमुख शिक्षण देताना मी पालकांनी त्याचा विचार केला पाहिजे.
हं. हं.
प्रथमतः पालकांनी अभ्यास केला पाहिजे, पालकांनी आपले विचार आपल्या मुलांवर सांगितले पाहिजे, मुलांनी त्याचा विचार केला पाहिजे आणि ह्या दोघांच्या विचारातून एक शृंखला निर्माण होते, एक माळ निर्माण होते आणि तुम्ही तुम्हाला यशाकडे, उद्योगाकडे घेऊन जाते.
हं. आता सध्याच्या ह्याच्यामध्ये डिजिटल मार्केटिंग, ऑनलाईन सेल्स यासारखे नवीन व्यवसाय येत आहेत. ग्रामीण भागातील तरुणांना यातून काय शिकता येईल?
सर, मी एक या ठिकाणी ऑनलाईनचा अभ्यास करताना नेहमी आपल्याकडे एक टिप्पणी होते की आपण ऑनलाईनच्या या बाजारपेठेत आपण कसं टिकणार.
हं.
माझं त्याच्यावर एक छान उत्तर आहे.
बरोबर.
आपला सिंधुदुर्ग जिल्हा एक छोटासा जिल्हा असला तरी आपली तिथली पोटेन्शियल, तिथली मार्केट, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून जर समजा आमच्यातल्या तरुणांनी एकत्रित येऊन ज्यांच्याकडे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, ज्यांच्याकडे I T क्षेत्रातले चांगले मातब्बर मुलं आहेत, जी मुलं बाहेर जाऊन कुठेतरी पुण्या मुंबईत काम करतात, अशा मुलांनी एकत्र आलं, अशा मुलांनी ब्रँडेड सगळ्या वस्तू इथे आणल्या, एक छानपैकी वेअरहाऊस निर्माण केलं, एक स्वतःचं ॲप निर्माण केलं, बाजारपेठेतली संख्या बघितली, कस्टमर शोधले, त्यांना डिलिव्हरी करणारी माणसं शोधली.
हं. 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 हं.
माझं मत आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ही सुरुवात झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांनी ह्या ॲपवर ही नोंदणी, ही डिमांड आपल्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेअरहाऊसला दिली.
हं.
तसं सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एक सिंधू ॲप निर्माण करा आणि ही डिलिव्हरी, ही ऑर्डर चांगल्या क्वालिटी तुम्ही लोकांपर्यंत पोचवा, निश्चितपणे यशस्वी व्हाल, तुमचं नाव जगाच्या पाठीवर होईल.
सर, रिस्क घेतल्याशिवाय कोणतेही व्यवसाय होत नाही असा एक समज आहे, तर ही रिस्क कितपत घेणं योग्य आहे?
सर, रिस्क घेतल्याशिवाय जीवन यशस्वी होत नाही.
बरोबर.
तुम्ही नोकरीत जा, कुठेही जा आणि व्यवसायात जा, रिस्क घेतल्याशिवाय कुठलीच गोष्ट शक्य नाही. त्यामुळे रिस्क हा फॅक्टर नेहमी आपल्या सोबत पाहिजे.
हं.
ह्या रिस्क फॅक्टर तुमच्या सोबत असलं ना तर नेहमी तुम्ही पडता पडता वाचणार, पडता पडता उभे राहणार. त्यामुळे रिस्क हा गोष्टीला थोडंसं अंडरलाईन करून बाजूला ठेवा आणि रिस्क घेतल्यानंतर तुम्हाला कळतात मला नेमकं कुठे काय करायचं आहे, मला कुठे काय करायचं आहे. प्रत्येक गोष्टीचा अभ्यास तुमचा, मी मगाशी म्हटलं की व्यावसायिक आणि विद्यार्थी असलं पाहिजे. मग हा जर विद्यार्थी असेल तर रिस्क या गोष्टीचा अभ्यास करताना त्याला सगळ्या गोष्टी खाचखळगे समजतील आणि तो यशस्वी होईल.
एखादा तरुण जर आजपासून व्यवसाय सुरू करायचं ठरवतोय तर त्यानं पहिल्यांदा काय केलं पाहिजे?
पाच सहा मुद्दे सांगतोय. उद्योजक होण्यासाठी नवीन कल्पना आणि संधी शोधण्याचा प्रयत्न करा. आपल्या आवडीनिवडीच्या क्षेत्रात नवीन कल्पना शोधा आणि नवीन व्यवसायात रूपांतरित करा. दुसरा, व्यवसायात योजना तयार करा, त्याचे पालन करा. व्यवसाय योजनेत आपले ध्येय, रणनीती आणि आर्थिक योजना समाविष्ट करा. तिसरा, स्पर्धेचा अभ्यास करा, त्यानुसार रणनीती करा. आपल्या स्पर्धकांच्या ताकदी, कमजोरीचा अभ्यास करा आणि त्यानुसार आपली रणनीती तयार करा. ग्राहकांशी संपर्क साधा. ग्राहकांशी संपर्क साधून त्यांच्या गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ग्राहकांच्या प्रतिक्रिया, सूचना ऐका आणि त्यानुसार आपले उत्पादन किंवा सेवा सुधारित करा. सतत शिकत राहा आणि नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. आपल्या क्षेत्रातील नवीन तंत्रज्ञान, ट्रेंड आणि पद्धती शिकण्याचा प्रयत्न करा. जोखीम घेण्यास तयार राहा. नवीन संधी शोधण्याचा प्रयत्न करा. जोखीम घेणे हे उद्योजकतेचा एक महत्त्वाचा भाग आहे. सं संघ तयार करा. आपल्या कर्मचाऱ्यांना प्रेरित करा. आपल्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण द्या. त्यांना ध्येयाच्या दिशेने काम करण्यास प्रेरित करा. आर्थिक व्यवस्थापन करा. व्यवसायाच्या आर्थिक स्थितीवर लक्ष ठेवा.
हं.
आपल्या व्यवसायात आर्थिक स्थिती नियमित परीक्षण करा आणि आवश्यकतेनुसार बदल करा. नेटवर्किंग तयार करा. आपल्या क्षेत्रातील इतर उद्योजकांशी संपर्क साधा. आपल्या क्षेत्रातील इतर उद्योजकांशी संपर्क साधा, त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. ध्येय, चिकाटी यातून आपल्या ध्येयाच्या दिशेने काम करत राहा. उद्योजकांना एक आव्हानात्मक प्रवास आहे, परंतु ध्येय, धैर्य आणि चिकाटी ठेवल्यास आपण यशस्वी होऊ शकता.
बघा, कुटुंबाचा पाठिंबा नसला तरी व्यवसाय टिकता येतं का आणि त्या परिस्थितीत काय करायला हवं?
सर, कसं असतं किंवा का कुटुंब आपल्या पाठी त्यांची आर्थिक विवंचना असणारी, त्यांची आर्थिक क्षमता, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण पाऊल टाकतो.
हं.
नेहमीच आपण कोणावर तरी अवलंबून राहिलं ना की आपण वाढू शकत नाही. आपण नेहमी उदाहरण घेतो, आपण स्वतः तलावात समुद्रात उडी मारली पाहिजे, पोहायला शिकवलं पाहिजे, हाच त्या मागचा इतिहास आहे जे आपण पुरातन काळापासून ऐकत आलोय.
हं.
आपण स्वतः उडी मारल्याशिवाय कुठलं शक्य नाही. नेहमी आपण कुठे डिपेंड राहिलो ना तर आपण व्यवसायात किंवा कुठल्याच गोष्टीत यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे जिथे जिथे आपल्याला कुठे अडचण असेल त्यावेळी तुमच्या कुटुंबाचा सल्ला घ्या, त्यांची मदत घ्या. पण ज्या मोठ्या गोष्टी आहेत, ज्या आर्थिक गोष्टी आहेत, त्या आज नेहमी निश्चितपणे बँका आहेत. जर बँका तुम्ही तुमच्याकडे चांगल्या प्रकारे प्रेझेंट केला, चांगल्या प्रकारे व्यवसाय तुमच्या तुमचे केलात तर तुम्ही तुम्हाला ते आर्थिक मदत करू शकतात, पण परतफेड करण्याची मानसिकता पाहिजे.
सर, अनेक तरुण व्यवसाय सुरू करतात पण थोड्या वेळाने ते गळून पडतात, सोडून देतात. व्यवसाय टिकून राहण्यासाठी काय आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं?
सर, मी मगाशी म्हटलं तर सातत्य. तुम्ही एखाद्या व्यवसायात तुम्ही चलबिचल असता कामा नये, तुमचं मन कॉन्सन्ट्रेट पाहिजे, स्थिर पाहिजे.
हं.
मला माझ्या ध्येयाकडे जात असताना मला ध्येय गाठायचं आहे, माझे उद्दिष्ट गाठायचं, ह्याचा भविष्याचा अचूक वेध घेण्याची तुमच्यातली मानसिकता पाहिजे.
बरोबर.
आणि तुमचा तो स्पॅन असेल, मला इथपर्यंत हे अचूक ध्येय मला गाठायचं आहे, तेव्हा मला वाटतं कोण यामध्ये कोणतरी त्यातलं असं ब्रेक करून मागे फिरणार नाही, आणि ते मागे फिरता नाही, अदर अनदर तो यशस्वी होणार नाही.
हं. अनेकदा मुलं शिक्षण घेत असतात आणि शिक्षण घेता घेता त्यांना व्यवसायही करायचा असतो. या दोन्हींचा मेळ ते कसं साधू शकतात?
शिक्षण घेत असताना मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो याकरता. आज आपल्या देशातील अनेक मुलं, किंवा महाराष्ट्रातील म्हणेल, त्याहीपेक्षा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हणेल, अनेक मुलं, होतकरू मुलं, श्रीमंतांची मुलं मी म्हणणार नाही, अतिशय होतकरू मुलं आज अमेरिकेसारख्या ठिकाणी जाऊन शिक्षण घेतात.
हं. हं. हं.
त्या ठिकाणची फीज असते साधारणतः एका टर्मची बारा तेरा लाख रुपये असते, डॉलरमध्ये वेगळी त्याची किंमत असते. त्यावेळी ही मुलं काम करता करता त्या ठिकाणी हॉटेल कॅन्टीनमध्ये जाऊन सर्व्हिस करतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना त्या ठिकाणी त्यांची आर्थिक कमाई करतात आणि आपलं नियोजन करून शिक्षण घेतात. मग हे जर शक्य असेल, हे आपली मुलं जर करू शकतात परदेशात जाऊन, तर आपल्या मुलांनी या ठिकाणी का करू नये?
हो.
त्यामुळे महत्त्वाचं आहे आपला व्यवसाय सुरू करताना आपल्याला आर्थिक नियोजन करण्यासाठी इतर ज्या काही गोष्टी करायच्या त्या करणं फार महत्त्वाचं आहे.
सर, आणि एक असं की शासकीय योजना, प्रशिक्षण केंद्र, उद्योजकता विकास कार्यक्रम या सगळ्यांचा खराखुरा उपयोग तरुणांनी कसा करावा?
सर, आपल्या शासनाच्या अनेक विविध योजना आहेत ना, ज्या आकाशवाणी असतील, टी व्ही असतील, अनेक माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोचत आहेत.
हं. हं.
वर्तमानपत्र असेल, मीडिया असेल, पण लोकांनी त्याचा योग्य तऱ्हेने अभ्यास केला पाहिजे, त्याचा फा फायदा घेतला पाहिजे.
हं. हं.
अनेक प्रशिक्षण चांगले चांगले लोक चांगले चांगल्या उद्योजक केंद्र, प्रशिक्षण केंद्र निर्माण करतात, तिथे प्रशिक्षण देतात. हे प्रशिक्षण फ्री असतं, पण मुलांनी, तरुणांनी हे प्रशिक्षण घेण्यासाठी गेलं पाहिजे, उत्सुकता दाखवली पाहिजे.
हं.
आपल्याला अनुभव येतो की हे प्रशिक्षण घेताना काही दिवस हे प्रशिक्षणात काही मुलं काही दिवस येतात, नंतर येत नाहीत, फॉलोअप घेत नाहीत.
हं.
प्रशिक्षण घेतलं तर निश्चितपणे विद्यार्थी तयार होऊ शकतो, उद्योजक होऊ शकतो.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, तरुणांना, युवकांना तुम्ही काय सल्ला द्या?
मी एकच या ठिकाणी मी सल्ला देण्याइतपत मोठा नाही, पण मी नेहमी एकच सांगतो की आज वयाच्या सत्तावन्न वर्ष वर्षीसुद्धा मी जो माझ्यात अठराव्या वर्षीची उमेद होती, काम करण्याची क्षमता होती, ताकद होती, जिद्द होती, चिकाटी होती, ती आजही आहे.
हं. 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 हं.
याचं कारण मला आज पैसा कमवायचा नाही आहे, तर ही सगळी जिद्द, चिकाटी, व्यवसाय उभं करण्याची ताकद मला अनेक या माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील युवकांना द्यायची आहे. आणि माझा सिंधुदुर्ग जिल्हा हा शेतीप्रधान जिल्हा म्हणून ओळखला जातो. आज शेतीसारख्या क्षेत्रातसुद्धा मी स्वतः उद्योग केलेला आहे. बालपणापासून हे मला काही माहीत नव्हतं, पण शिक्षण घेता घेता ह्या सगळ्या गोष्टी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तरुणांना सल्ला आहे, तुम्ही मदत घ्या, तुमच्यासमोर काही आदर्श ठेवा, त्यांच्यापर्यंत पोचा. मनात कोणतीही शंका बाळगू नका एखाद्याकडे जाण्याची, कमीपणा बाळगू नका.
हं.
तुमच्यात जे काही पोटेन्शियल आहे त्याला मार्ग देण्यासाठी, त्याला उद्योजकतेत रूपांतर करण्यासाठी अशा काही लोकांची मदत घ्या, अशा लोकांचं मार्गदर्शन घ्या आणि ज्यातून तुम्ही चांगले उद्योजक बना आणि हा सिंधुदुर्ग जिल्हा तरुणांच्या युवा पिढीच्या पायावर उभा राहायला पाहिजे, असं मी सगळ्यांना या ठिकाणी या निमित्ताने शुभेच्छा देतो.
कदम सर, आजच्या या संवादातून खरंच खूप काही शिकायला मिळालं. एखाद्या यशस्वी व्यवसायातून पैसा कमावणं हेच ध्येय नसतं, तर स्वतःसोबत इतरांनाही उभं करणं असतं. हा खरा संदेश आज आपल्या बोलण्यातून सगळ्यांना मिळाला आहे. आपल्या अनुभवातून आणि विचारातून तरुणांना नक्कीच नवी दिशा मिळेल. सर, या कार्यक्रमासाठी वेळ दिलात, आपल्या अनुभवातून सगळ्यांना प्रेरणा दिलीत, त्याबद्दल मनपूर्वक आभार आणि सर्व श्रोत्यांचे धन्यवाद.
नमस्कार.